नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे एकशे सात क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे तीनशे पस्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे एकशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये.